आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा. ऐतिहासिक वाघनख्या कोल्हापुरात मे 2026 अखेर पाहण्याची संधी. शिवकालीन ऐतिहासिक वाघनख्या छत्रपती शाहू महाराजांचे जन्मस्थळ लक्ष्मी विलास पॅलेस, कोल्हापूर येथील वस्तू संग्रहालयात सर्वांना पाहण्यासाठी ठेवण्यात आल्या आहेत. कोणत्याही प्रवेश शुल्काशिवाय पाहण्यासाठी मोफत उपलब्ध करून देण्यात आले आहेत. सोमवार सोडून इतर दिवशी सकाळी 10 ते सायंकाळी 5 या वेळेत पाहता येणार आहे. मे 2026पर्यंत ही वाघनखे कोल्हापुरात असणार आहेत. शिवरायांचा इतिहास व प्रतापगडावरील पराक्रमाचा साक्षीदार ठरलेल्या वाघनख्या पाहताना डोळ्यासमोर इतिहास उभा राहतो. वाघनख्याशिवाय ऐतिहासिक शस्त्रेही पाहता येतील. यामध्ये भाला, तलवार, कट्यार, बिचवा, ढाली, धनुष्यबाण, चिलखत, बंदुका, अंकुश, म्यान, साखळी अशा विविध ऐतिहासिक शस्त्रेही पाहता येणार आहेत. शालेय विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी शिवाजी विद्यापीठातील इतिहास विभागातील विद्यार्थी गाईड करण्यासाठी सज्ज आहेत. तरी समस्त कोल्हापूरवासियांनी या सुवर्णसंधीचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात येत आहे. RK news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.